वाह, किती मस्त paratha फुललेला आहे. पराठ्यामध्ये स्टफिंग पण किती छान भरलेले आहे. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करते. सध्या मटारचा सीझन सुरू आहे. बाजारात खूप छान हिरवागार matar मिळत आहे. आज आपण matar paratha कसा करायचा ते पाहणार आहोत. याआधी शाही matar पुलावची रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा matar paratha बनवायला अगदी सोपा आहे. घरच्या बेसिक साहित्यापासूनच बनणार आहे. paratha तुम्ही नाश्त्यालाही खाऊ शकतात, मुलांना टिफिनमध्येही देऊ शकतात, तसेच प्रवासाला नेण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. यामध्ये paratha चांगला फुलण्यासाठी मी एक ट्रिक सांगितलेली आहे, तरी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर आपण matar paratha कसा करायचा ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक मोठा बाउल matar घेतलेला आहे. एक किलो matar आहे ना, त्याचे हे एवढे दाणे निघालेले आहे. एक मोठा बाउल गव्हाचं पीठ, एक छोटी वाटी मैदा, जिरे, हळद, हे आलं लसूण मिरचीचा ठेचा आहे हा, लाल तिखट, कोथिंबीर, धने पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर, ओवा, हिंग आणि मीठ. सर्वात आधी आपण आता वाटाणे शिजवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यावर एक चाळण ठेवते आणि याच्यामध्ये ना हे वाटाणे आपण शिजवून घेऊया. एक पाच ते सहा मिनिटं लागेल आपल्याला शिजवायला. तुम्ही जर फ्रोझन वाटाणे घेतले ना तर नाही शिजवले तरी चालेल, तसेच वाटाणे घ्या. मग ते आपण हे सहा मिनिटं तरी सहा सात मिनिटं शिजवून घेऊया.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
वाटाणे आपले शिजत आहे ना तोपर्यंत आपण इकडे कणिक मळून घेऊया. त्यासाठी गव्हाचं पीठ, हा मैदा, मैदा याच्यामध्ये ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरी चालेल. नुसत्या गव्हाच्या पिठाचे पण छान लागतात, पण मैद्याने ना थोडासा क्रिस्पीपणा मस्त लागतो पराठ्यांना, म्हणून मी मैदा घातलेला आहे. चवीपुरतं मीठ, हा ओवा हातात जरासा क्रश करून घेते मी. ओवा याच्यामध्ये जरूर घाला तुम्ही, ओव्याने ना टेस्ट तर छान लागतेच, पण वाटाणा जरासा वातूळ आहे ना तर त्याच्याने आपल्याला पोटाला त्रास होऊ नये म्हणून मी याच्यामध्ये ओवा घालते. थोडंसं तेल, एक दोन चमचे तरी तेल घेतलेलं आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. याच्यामध्ये ना आता थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ असं मळून घेऊया. आपण चपातीला कसं पीठ मळतो तसं सॉफ्ट मळायचं आहे, जास्त घट्ट नाही मळायचं आपल्याला. कणिक बघा आपली चांगली मळून झालेली आहे. एक दोन मिनिटं मी चांगली चुरून घेतलेली आहे आणि सॉफ्ट आहे बघा, जास्त कडक पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे. याला आता मी तेलाचा हात लावते जरा.
परत एक अर्धा मिनिट चांगली चुरून घेते. ही कणिक तुम्ही चांगली चुरून घेतली ना तरच पराठे मस्त बनतात आपले, सॉफ्ट चांगले. ही कणिक आहे ना आता आपण पंधरा ते वीस मिनिट रेस्ट करायला ठेवूया. पाच मिनिट झाले आहे बघा, आपले matar ना मस्त वाफवून झालेले आहे. हे सर्व matar मी गार करून घेते, नंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करूया. आता आपण मिक्सरमध्ये याला बारीक करून घेऊया. matar आपले बारीक करून झालेले आहे. असे व्यवस्थित बारीक करा बघा matar, दाणे ठेवू नका. दाणे जर राहिले ना तर मग paratha आपला फाटू शकतो. आता आपण पराठ्याचा मसाला करूया. त्यासाठी मी गॅसवर ना कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात थोडं तेल घालते. तेल चांगलं गरम झालेलं आहे, याच्यात मी आता जिरे घालते, हिंग. जिरं चांगलं व्यवस्थित फुललं आहे बघा आपलं. याच्यामध्ये आता आलं, मिरची आणि लसणाचा जो ठेचा आहे ना तो घालते. मसाला एक मिनिट चांगला परतून घेतलेला आहे. जो कच्चा वास असतो ना आलं, लसूण आणि मिरचीचा, तो सगळा गेला पाहिजे. आता आपण यात सुके मसाले घालूया. धना पावडर, आमचूर, थोडी हळद, लाल तिखट, गरम मसाला. हे पण तेलामध्ये ना थोडे फ्राय करून घेऊया. यामध्ये जे वाटाणे आपण बारीक करून घेतले होते ना ते घालते मी आता. हे सर्व मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये व्यवस्थित. matar बघा मसाल्यामध्ये ना छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकते चवीपुरतं आणि कोथिंबीर. कोथिंबीर यात भरपूर घाला, खूप छान लागते कोथिंबीर. हे पण सर्व मिक्स करून घेते. कोथिंबीर मीठ पण छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी आमचूर पावडर घातलेली आहे. जर तुमच्याकडे आमचूर नसेल ना तर तुम्ही निंबाचा रस पण घालू शकता. फक्त निंबाचा रस ना शेवटी घाला, आधी घालू नका. जेव्हा आपला हा मसाला पूर्ण तयार होतो ना तेव्हा घाला. आणि हा मसाला ना जरा चटपटीत बनवा, म्हणजेच पराठे छान बनेल आपले. मसाला तयार झालेला आहे. आपण आता हा गार करून घेऊया. आता आपण पराठे करूया. एक कणकेचा गोळा घेतलेला आहे बघा मी. पराठे आहे ना खरं जरा जाडच असतात, पातळ नसतात पराठे. लाटून घेते मी थोडंसं आधी हे. याच्यावर ना थोडंसं तेल घालते मी आधी. असं केल्याने ना paratha आपला चांगला फुलतो व्यवस्थित मस्त. आणि थोडंसं गव्हाचं पीठ. आणि आता याच्यावर हा मसाला आहे ना आपला केलेला, हा मसाला ठेवते. पराठ्यांमध्ये ना भरपूर मसाला असेल तरच paratha छान लागतो चवीला. ही पोळी आहे ना याची आपण अशा प्लेटा पाडून ना घडी करून घेऊया. याचं वरती व्यवस्थित तोंड बंद करा असं. आणि खूप जास्त कणिक वाटली तरच काढा, नाहीतर नाही काढली तरी चालेल.
हे असं थोडंसं फ्लॅट करून घ्या असं व्यवस्थित, म्हणजे हा मसाला आहे ना आपला सगळीकडे पसरला जाईल व्यवस्थित पराठ्यांमध्ये. आणि हा कोरडे आपलं पीठ आहे ना गव्हाचं, त्याच्यामध्ये हा व्यवस्थित बुडवून घ्या आणि मग हलक्या हाताने जरासा paratha लाटा. हा फार प्रेशर दिलं ना आपण तर मग मसाला आपला बाहेर निघू शकतो. दोन्ही अंगाने व्यवस्थित paratha लाटून घ्या. हा paratha कसा जाड पातळ कसा पाहिजे तुम्हाला तुम्ही करू शकता, पण पराठे म्हटलं की जरासे जाडसरच असतात पराठे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता ते. हे पहा, paratha व्यवस्थित लाटून झालेला आहे. मसाला आहे बघा सगळं एकदम शेवटपर्यंत काटापर्यंत गेलेला आहे. आता आपण हा paratha भाजून घेऊया. तवा गरम झालेला आहे, आता आपण याच्यामध्ये paratha भाजून घेऊया. एका बाजूने paratha शेकला आहे बघा असा. पराठे भाजताना ना तुम्ही आधीच तेल नका लावू, जरा दोन्ही बाजूनी ना थोडा थोडा भाजून घ्या आधी आणि नंतरच तेल लावा, म्हणजे पराठे ना छान फुलेल आपले मस्त. दोन्ही बाजूनी paratha आपला भाजून झालेला आहे. आता मी याच्यावर थोडं तेल लावते. तुम्हाला तूप आवडत असेल त्याला तूप पण लावून तुम्ही भाजू शकता किंवा तेल लावा, काही लावलं तरी चालेल. मस्त paratha फुलला आहे बघा आपला. हा मध्ये मी तेल आणि पीठ लावायला सांगितलं होतं ना, ही यातली एक टीप आहे खरं. तसं केल्याने पण paratha मस्त फुलतो. दोन्ही बाजूनी मस्त खरपूस भाजून घ्या हा paratha. खूप छान लागतो हा paratha चवीला आणि बनवायला किती सोपा आहे बघा. असा गरम गरमच paratha खरं खायला छान लागतो. असा डायरेक्ट ताटामध्ये घ्यायचा paratha मस्त. हा paratha तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकतात, आवडीने खातील मुलं. मस्त दोन्ही बाजूनी भाजून झालेला आहे बघा paratha. याच पद्धतीने मी बाकीचे पण पराठे करून घेते. दुसरा paratha पण आपला लाटून झालेला आहे. आपण आता याला पण भाजूया. एका बाजूने थोडा भाजून झालेला आहे बघा paratha. पराठ्याला ना आधी तेल अजिबात लावू नका तुम्ही, दोन्ही बाजूने आधी भाजून घ्या आणि नंतरच तेल लागा, म्हणजे छान फुलतो आपला हा paratha मस्त. ही पण यामधली एक टीप आहे खरं. दोन्ही साईडनी आपला मस्त paratha झालेला आहे भाजून. आता आपण त्याला तेल लावूया व्यवस्थित.
मस्त paratha फुलला आहे बघा आपला. याच पद्धतीने बाकीचे पण पराठे मी बनवून घेते.
मी एक paratha तुम्हाला खोलूनही दाखवते. हे बघा, मसाला किती छान व्यवस्थित भरलेला आहे, त्यामुळे टेस्टला हा paratha खूप म्हणजे खूपच छान लागतो. यामध्ये paratha फुलण्याची मी जी ट्रिक सांगितलेली आहे तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचाही paratha छान बनेल. हा paratha तुम्ही टोमॅटो सॉसबरोबरही खाऊ शकतात. माझ्या या पद्धतीने matar paratha नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईकांबरोबर शेअर करा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.